मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात, मस्त मस्त व्हिडिओची मस्त मस्त सुरुवात रात्री साडेआठ वाजता. आत्ता एका कार्यक्रमातनं मी आले आणि मग म्हटलं आता बोलावं तुमच्याशी, कारण मनात आलं, मूड लागला की लगेचच बोलावं लागतो, नाहीतर तो विषय मनातून निघून जातो. तर बघा बरं कसं वाटतंय लोक. ही साडी कुठली माहिती आहे ना तुम्हाला? त्याच ना चार हजार तेरा साड्या घेतल्या ना, त्यातली ही साडी आहे. याच्यावरती ब्लाऊज आहे मॅचिंग, पण शिवलं नाही मी अजूनही. पण छान आहेत, थंडीत पावसाळ्यात नेसायला ह्या छान आहेत. उन्हाळ्यात मला माहीत नाही ह्या साड्यांचं काय होणार आहे, कारण एक धागा मिक्स आहेच त्याच्यामध्ये, त्यामुळे कदाचित उन्हाळ्यामध्ये या नाही नेसू शकणार, हातसुद्धा लावू शकणार नाही कदाचित मी. ठीक आहे, मग आत्ता ह्या सगळ्या नेसून टाकू, मग नंतर हा लॉट असाच्या असा वर काढून ठेवून देऊ. उन्हाळ्यात चार महिने नेसायच्या नाहीत. तर तुम्ही म्हणता काय हे, तर आता किती वाजले बघूया. चला आठ वाजून चाळीस मिनटं झालेली आहेत. तर ठीक आहे, तुमच्याशी मला काय बोलायचं होतं बरं, हां तुम्हाला सांगते बरं का मी कशासाठी आजचा व्हिडिओ केला. तर मैत्रिणीच्या नाता नातीला बघायला जायचं होतं. छोटूसं ते ते बाळ, इटकुलं बाळ, तर त्या बाळाला बघायला जायचं होतं. मग आम्ही जवळजवळ चौदा पंधरा जणी सगळ्या गेलो होतो. इथून अगदी किती पाच चार पाच सहा किलोमीटरच होतं, पण तरी आम्हाला सगळ्यांना एकत्र जायचं होतं. तर त्यामुळे मग आम्ही एक सतरा सीटर गाडी <laughs> काढून गेलो होतो सगळ्या जणी मिळून. तर मजा आली सगळ्यांना, अगदी दोन तीन तास खूप मजेत गेले आमचे. मैत्रिणीनं इडल्या वगैरे असं मस्त छान केलं होतं, जिलबी केली होती, तर खूप मस्त बेत झाला. तर आणि तिनं आम्हाला गिफ्ट पण दिलेलं आहे, कुंडा. आणि हा हे गिफ्ट ना सगळ्यात बेस्ट गिफ्ट, सगळ्यात बेस्ट. कुणालाही दिलं तर कुंडे आपण कुणालाही शक्यतो देत नाही, लगेच वापरायलाच काढतो. आणि आता सगळ्या घराघरामध्ये दोनच माणसं आहेत, तर त्यामुळं हा कुंडा इतका छान आहे ना, कोशिंबीर करायला किंवा भेळभीळ खायला, चिवडा वगैरे खायला खूप छान आहे. तर ह्या मापाचा कुंडा मला फार आवडला, तर लगेचच आता वापरायलाच काढणार, बाहेरच ठेवणार आणि वापरूनच टाकणार. तर मस्त वाटलं आम्हाला. देणं घेणं सुद्धा होत राहिलं पाहिजे हो. आपण म्हणतो कशाला द्यायचं घ्यायचं, पण आठवण राहते, आयुष्यभराची आठवण राहते. आता आठवणीवरनं मला एक गोष्ट आठवली बरं का. तर तुम्हाला सांगते की मी आज विचार करत होते, म्हटलं बाळाला काय द्यायचं काय द्यायचं. मग असं वाटलं की आपण दुकानात जाऊन ते हे असतात की काय म्हणतात त्याला, मनगट्या मनगट्या आपण घेऊन येऊ असं वाटलं. पण म्हटलं काय बाळाला मनगट्या होत्याच, खूप भरपूर, अगदी हातच भरले होते. मी विचारलं मैत्रिणीला तर ती म्हणली नाही मनगट्या आहेत, पैंजण आहेत, सगळं आहे. आणि मी दुकानात गेले तर ते तो काय म्हणाला, मॅडम हे असलं असं काही देण्यापेक्षा पैसे द्या. का तर लहान बाळांच्या ज्या काही चांदीच्या वस्तू असतात त्या तुम्ही मोडायला गेल्या तर काही त्याचे पैसे येत नाहीत, कारण की ते खूप हलक्या प्रतीचं सिल्वर असतं. तर ठीक आहे म्हटलं, मग आता सिल्वर घ्यायचं तर मी कॅन्सल करून टाकलं. पण डोक्यात होतं काहीतरी द्यायला पाहिजे, काहीतरी द्यायला पाहिजे की जी आठवण राहील. असं मी असं मग कपाटात शोधत होते आणि त्यावेळेला मला एक छोटीशी चांदीची डब्बी मिळाली, अगदी छोटी, अगदी छोटी काजळाची डबी. आणि माझ्या लक्षात आलं की ती काजळाची डबी माझ्या आजीनं मी बाळ असताना माझ्या आईला दिली होती. आणि त्यानंतर काजळ लावायची फॅशन निघून गेली, त्यामुळे माझ्या नातवंडांना ते काही काजळ लावायला मिळालं नाही. आणि माझ्या सासूबाईंनी स्वतः घरात काजळ केलं होतं आणि त्यांच्या आठवणीतली जी डब्बी होती त्याच्यात त्यांनी माझ्या मुलासाठी काजळ करून दिलं होतं. तो सुद्धा आत्ता माझ्याजवळ आहे करंडा. तर माझ्याकडे ही का का डब्बी होती, तर मी ती छान त्याच्यामध्ये मी देवाचं कुंकू भरून ठेवलं होतं. म्हणजे जरी आपण कुठं जात असं पर्समध्ये कुठं कायम कुठंही जायचं असलं तर ती छोटी कुंकवाची डबी असायची. म्हणजे कुठे देवाला गेलं तर आपलं कुंकू देवाला व्हायचं आणि देवाकडचं आपलं त्याच्यात भरून आणायचं, अशी ती एक पद्धत. तर मग माझ्या डोक्यात विचार आला की म्हटलं हल्ली इतक्या प्रकारचे आपल्याकडे करंडे आहेत, इतक्या प्रकारचे करंडे आहेत, म्हणजे चांदीचे असे काही नाही, वेगवेगळ्या प्रकारचे करंडे आहेत माझ्याकडे. जेवढं आपण गावाला जातो ना तिथून आपण सगळ्या वस्तू अशा गोळा करतच येतो. तर मला एक असं वाटलं, मी मैत्रिणीला विचारलं, माझ्या मनात असं आहे, हा करंडा म्हणजे करंडा म्हणजे छोटीशी ही जी डब्बी आहे काजळाची ती तुझ्या नातीला द्यावी असं आहे. मैत्रिणीला विचारलं, चालेल का गं तुला, तुझ्या सुनेला चालेल का मुख्य म्हणजे? तर ती म्हणली हां मी चालेल चालेल. मग तुम्हाला पुढचं अजून का मी हे सगळं सांगायला लागले? तर मग म्हटलं की ठीक आहे. मग ती ब डब्बी जराशी नाही म्हटलं चांदी येते, चांदी जरासं काळसरच झालेलं असतं. मग माझ्याकडे माझ्या साधारणतः सात आठ वर्षापूर्वी मी सिल्वर डीप लिक्विड आणलं होतं. साधारणतः एवढी बाटली भरून होतं ते एका माझ्या मैत्रिणीनेच ऑनलाईन मागवून दिलं होतं मला. तर <clears throat> म्हणजे कसं झालं की तिने मागवलं होतं, मी सहज तिच्या घरी गेले होते काहीतरी काम होतं म्हणून, आणि ती त्यावेळेला त्या सिल्वर डीपमध्ये स्वतःच्या मुलीचे जे पैंजण वगैरे आहेत ते ती सगळे चकचकीत करत होती. मला ते खूप आवडलं. मग ती म्हणली हेच घेऊन जा, मी आजच मागवलेलं आहे, आजच मी एकदाच यूज केलेलं आहे. म्हटलं काहीच हरकत नाही. मग त्याच्यात ते असं आहे, ती बाटली आहे, त्या बाटलीमध्ये ती लिक्विड आहे, त्या लिक्विडमध्ये एक तीन चार मिनटं जी काही चांदीची वस्तू असते ती त्याच्यातच टाकायची आणि तीन चार मिनटानंतर त्याच्यावरची सगळी घाण निघून जाते, अगदी जसं काही जणू काही नवीन नवीनसारखं होतं ते. तर मग त्याप्रमाणे मग मी ते सिल्वर डिपमधनं काढलं, तो करंडा इतका सुंदर दिसायला लागला, मस्त वाटलं मला. नाही तर सुरुवातीला तो काळसोर दिसत होता, तर मग छान वाटलं. मग आज मी ते बाळाला देऊन आले. मग अर्थातच मग छोटं मोठं बॅग, बाळासाठी बॅग, पुन्हा काहीतरी आईसाठी खाऊ, हे आपण नेतोच ना, डिंकाचे खोबऱ्याचे लाडू वगैरे पाहिजेतच की, अळीवाचे वगैरे. तर आमच्या इथल्या दुकानात तुम्हाला माहिती आहे, तर मी म्हटलं अख्खा डबाच, ते दुकानदाराला सांगितलं मला अख्खा पॅकच दे, न फोडलेला. त्यानं ताजा ताजा मागवून दिला. तर तो एक मस्त एवढी मोठी बरणी भरून डिंक खोबऱ्याचे लाडू, त्याच्यात अळीव आहे, डिंक आहे, सगळं आहे, खूप छान आहे. तर ते दिले. आणि त्याचप्रमाणे म्हटलं की चला आपल्या मैत्रिणीला पण आपण काहीतरी कौतुक केलं पाहिजे ना, तर मग मैत्रिणीसाठी सुद्धा एक पर्स घेतली मस्तपैकी. आपण दिवाळीच्या वेळेला वगैरे ह्या सर्व वस्तू मी गोळा करून ठेवल्या होत्या की आपल्याला कधी ना कधीतरी आवडीचं आपल्या काहीतरी द्यायला पाहिजे, कुणाला तरी द्यावं असं वाटतं वस्तू. आणि मग <clears throat> त्याप्रमाणे मग ह्या असं मी इतकं मला आनंद झाला की एकदम परफेक्ट मी सगळ्या गोष्टी दिल्या असं मला आतून वाटलं, छान वाटलं, आनंद झाला. तसंच सगळ्यांनी, आमच्या सगळ्या मैत्रिणींनी असंच काही ना काहीतरी प्रत्येक बाळाचंही कौतुक केलं, बाळाच्या आईचंही कौतुक केलं, बाळाच्या बाबांचंही कौतुक केलं, आजीचं आजोबांचं पण कौतुक केलं. तर अशा पद्धतीने आज आम्ही त्या कार्यक्रमाला जाऊन आलो, छान वाटलं. मी तुम्हाला मुद्दाम सांगेन की काही वेळेला कसं होतं की आपण म्हणतो की नको राहू दे, जायचं नको, पण जा, अशा कार्यक्रमांना तुम्ही गेलं पाहिजे. कारण एकतर हे आनंदाचे क्षण असतात, दुसरं म्हणजे आपल्यालाही चेंज होतो, वया वयोमानानुसार आपल्याला चेंज फार आवश्यक आहे. आणि आजकालच्या दिवसामध्ये बाहेर जाणं होत नाही, बाहेर गावालासुद्धा जायचं असलं तर तेवढंच जायचं आणि तेवढंच यायचं, म्हणजे कार्यक्रम अटेंड करणं याच्यामध्ये दगदग जास्त आणि आनंद कमी असंच होत असतं. तर गावातले जे कार्यक्रम आहेत ना ते अजिबात म्हणजे अजिबात मिस करायचे नाही, किती पण. आता कसं काही वेळेला कसं वाटतं आपल्या ओळखीचे फारसे नसतात आणि मग आपल्याला बोलवलेलं असतं तिथं, मग आपल्याला वाटतं कशाला जायचं, नाही गेलं तरी चालतंय, जाऊया कधीतरी येता जाता त्या रोडला आपण गेलो की काहीतरी आपण बाळाच्या हातावर ठेवून येऊ किंवा एखादी नवीन सून आलेली असते तिच्या हातावर काहीतरी ठेवून येऊ.
पण ते हातावर ठेवून येणं हे महत्त्वाचं नसतं, तर तो जो ग्रुप आलेला असतो त्याच्यामुळे तो इव्हेंट बनतो, एक कार्यक्रम होतो आणि त्या कार्यक्रमामुळे त्या व्यक्तीलासुद्धा आनंद होतो जिच्या घरात असतो त्याला, आणि आपल्यालाही खूप वेगळा आनंद मिळतो. एक दोन तास आपण वेगळ्या वातावरणात जातो. त्यामुळे घरा गावातले तर कार्यक्रम तुम्ही अजिबात सोडू नका, असं मी तुम्हाला अगदी सांगेन. आपल्याला काही वेळेला वाटतं काय बाई ते एवढं जायचं, रिक्षा करून जायचं, कॅब करून जायचं, कधी ते जायचं, पण नाही, जा. ओळखीचे असू देत नसू देत, पण तुम्हाला बोलवलेलं आहे ना तिथं, मग जाऊन या. कारण तिथे गेल्यावरती ओळखी होतात, कारण आपला स्वभाव बोलका असतो आणि वयोमानानुसार आपल्याकडे अनुभवाची शिदोरी खूप जास्त असते आणि बोलक्या माणसाला काहीच प्रॉब्लेम नाही कुठं. तुम्हाला वाळवंटात नेऊन सोडलं तरी तुम्ही तिथे स्वर्ग निर्माण करणार. त्यामुळे मज्जा आली आज आमच्या कार्यक्रमामध्ये. तुम्हाला हेच मला सांगायचं होतं की असे छोटे मोठे कार्यक्रम असतात, ते नक्की अटेंड करा. आणि आपल्याला काय वाटतं, नको पैसे घालूया पैसे घालूया, पण मी पण बऱ्याच वेळेला पैसे देते, नाही असं नाही, आम्ही एकत्र करून बऱ्याच वेळेला पैसे देतो. पण ह्या वेळेला मला असं वाटलं, मीच म्हटलं सगळ्यांना प्रत्येकाने आपापल्या घरातनं आणा काहीतरी काहीतरी. मग कोणी ओटी आणली, कोणी काय आणलं, कोणी काय आणलं, विविधता. कारण कसं असतं, नवीन बाळाच्या आईला त्यांचे संसार नवीन असतात ना, तर त्यामुळे छोट्या मोठ्या ज्या वस्तू आपण देतो त्या त्यांना उपयुक्त होतात. आता आमचं कसं असतं, आम्हाला तुम्ही काहीही दिलं तरी आमच्याकडे ऑलरेडी घरामध्ये खूप साऱ्या गोष्टी असतात, मग त्यामुळे नको वाटतं की काय किती झालं होते. पण नवीन जेव्हा संसार असतात ना, तेव्हा ह्या सर्व गोष्टींचं कुतूहल असतं, आनंद असतो, औत्सुक्य असतं आणि मग त्याची किंमत असते की आयुष्यभर आपण ते लक्षात ठेवतो की हां, हे यांनी दिलं, हे यांनी दिलं. मी तुम्हाला बऱ्याच वेळेला सांगत असते की नाही, हे असं आहे, हे तसं आहे, किंवा ही कढई क-, कधीची आहे, काय आहे, असं मी बऱ्याच गोष्टी तुम्हाला सांगत असते. तुम्हाला त्यावेळेला वाटतं तुम्ही चिक्कू आहात, काटकसरी आहेत. मी चिक्कू नाही, मी काटकसरी नाही, मी भरपूर उधळी आहे, मी भरपूर खर्चिक आहे, मी भरपूर खर्च करत असते. पण कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाच्या खर्चाच्या ज्या ह्या असतात, कल्पना असतात, त्या वेगळ्या आहेत. आता तुम्हाला माहिती आहे की पटकन जाते मी दहा बारा साड्या घेऊन येते, हे असं कोणी फारसं करणार नाही. एक दोन साड्या म्हणजे डोक्यावरून पाणी गेलं, असं काही फारसं कोणी घेत नाही. पण मी नाही जाते, घेते, मी स्वतः वापरते. मी आता ही पाच सहा वेळा वापरीन, मी ह्याचं काही ब्लाऊज शिवणार नाही आहे. मला ह्याच्यावरती निळं ब्लाऊज आहे, ग्रे ब्लाऊज आहे, हे ब्लाऊज मी घातलेलं आहे. तर त्यामुळे कसं की समजा मला कुठेतरी काहीतरी साडी बिडी द्यायची, द्यायचा प्रसंग आला, कोणीतरी म्हटलं की असेल एखादी साडी तर द्या, की मी लगेच ही देऊन टाकते की ठीक आहे, ते ब्लाऊज, ब्लाऊज तुम्ही घ्या शिवून, अशा पद्धतीने. तर म्हणजे तेवढ्या साड्या द्यायच्या पण आणि तेवढ्या साड्या घ्यायच्या पण. म्हणजे मी काही काटकसरी किंवा नाही किंवा चिक्कू पण नाही, पण फार म्हणजे उधळी पण आहेच मी तेवढीच. घरात विचारलं तर नक्की म्हणतील काय बाई, माझी आमची नातवंड म्हणतात ही ना सगळं <laughs> खूप सारी खरेदी करते आणि आमचं घर भरते.
असं आमची नातवंड म्हणत असतात मजा मजा. अगदी पेन म्हटलं तरी वेगळ्या वेगळ्या पद्धतीची पेन आणीन, हे आणीन, ते आणीन, असं छोट्या मोठ्या गोष्टी मला आवड आहे आणायची. आणि त्यामुळे आपल्या घरी कोणी आलं तर पटकन आपण ते त्यांच्या हातावर ठेवत असतो आणि ते ठेवावं असं वाटतं की आपल्याला वाटतं काय बाई दरवेळेला द्यायचं, वस्तू काय द्यायची, वस्तू काय द्यायची. पण मला आज वाटलं की मी दिलेली पर्स ही अगदी वापरली जाणार छान. त्या बाळाच्या आईला म्हणजे एक छो पाण्याची बाटली, दुधाची बाटली, एक असं तिरपं घालून जाणारी जरा मोठी पर्स आहे, त्यामुळे बाळ घेऊन जाताना तिला एक आपलं तेवढंच एक डायपर हे ते सगळं घेऊन जाता येईल तिला त्याच्यात. तसंच आज आणि एक पिशवी बाळासाठी दिली, त्या मी मध्ये घेतल्या होत्या, तुम्हाला दाखवल्या होत्या मी त्या पिशव्या, कॉटनच्या पिशव्या होत्या, तर त्या त्या पण खूप सुंदर होत्या. तर तीही एक पिशवी दिली. मी जाताना तुम्हाला दाखवणार होते पण खूप गडबड झाली गडबड झाली आणि <clears throat> कसं होतं, एखादा दिवस आपला खूप गडबडीचा जातो आणि दमणुकीचा जातो, तसा आजचा माझा दिवस होता. तर त्यामुळे कसं की म्हटलं चला आता आज तुमच्याशी बोलावं, ह्या गोष्टी महत्त्वाच्या होत्या, मला तुमच्याशी बोलायचं होतं. आणि एक जाता जाता गोष्ट मला आठवली, ती मी सांगते. गोष्ट म्हणजे गोष्ट नव्हे, तर ह्या चांदीच्या भांड्यांविषयीच मी एक सांगणार आहे. माझी एक मैत्रीण बरं का, तर त्यांचा जुना वाडा होता, तर तो त्यांनी तो जुना वाडा बांधायला काढला. मग जरी वाडा बांधत असलं, जुनं घर बांधत असले तरी आपण जातो ना तिथं, आपल्याला ते सगळं बघायला वगैरे आवडतं. तर मग ती गेली होती तिथं, सगळं पाडापाडी चालू होती, सगळं होतं. मग तिला तिच्या मागच्या बाजूला, म्हणजे घराच्या मागच्या बाजूला तिथं खोदकाम चाललं होतं. खोदकाम चालू होतं तर त्यावेळेला ती तिथं उभी होती. तेव्हा एकजण म्हटला काहीतरी इथं लागतंय टणक टणक बरं का, अरे तांब्या दिसतोय, तांब्या दिसतोय. मग प परसामध्ये म्हणजे मागच्या बाजूला तांब्या म्हणजे मग कुठं तो, तो इकडं जायचाच तांब्या असणार. तर असं वाटलं, मग तो काढला तांब्या, असू दे वापरायला होईल किंवा झाडाला पाणी घालायला तांब्या होईल म्हणून तो तांब्या काढला. तांब्या काढला तिने, तो एवढा रापलेला किती वर्षापासूनचा तो मातीत गाडला गेलेला तांब्या तो तिनं येऊन उत्साहाने, म्हणजे खरं बायकांचा स्वभाव ना, एवढी सुद्धा गोष्ट त्या टाकू शकत नाहीत. तर तिनं तो तांब्या काढला काढला तो घरी आणून ते आधी तो भिजवत घातला, कारण की इतक्या वर्षाची माती त्याच्यात जाऊन बसली होती, त्याच्यावर राप होता. मग तिनं तो नंतर चार पाच दिवसांनी तिनं तो स्वच्छ करून घेतला, घे स्वच्छ केला. मग तिला तो स्वच्छ करताना असा पांढरट पांढरट दिसायला लागला. मग तिला वाटलं की हां, हिंडालियम ॲल्युमिनियमचा नक्की तो असं मागच्या बाजूला असा टाकलेला तांब्या असणार आहे, म्हणजे इकडे जाण्यासाठी वगैरेचाच असणार आहे. पण तरीसुद्धा काय असतं ना बायकांचा स्वभाव, मग ती ती स्वच्छ करत गेली, स्वच्छ करत गेली आणि जसा ती स्वच्छ करत गेली तसा तो चकचकायला लागला. तिची मावशी म्हणली, अहो तुम्ही तो तांब्या टाकलाय ना, तो हिंडालियमचा वाटत नाही आहे, जरा बघा बरं. तर ती मावशी, तिच्या कामाला मावशी म्हणाल्या, आणि हिनं बघितला चांगला, मग तिलाही जरा संशय आला. मग तिनं तिनं स्वतःच ताब्यामध्ये घेतलं, बसून स्वच्छ केला. तर तुम्हाला सांगते, तो चांदीचा तांब्या निघाला, एवढा असा मोठा. तिनं आम्हाला दाखवला की हा चांदीचा तांब्या कुठला. त्यानंतर तिनं स्वच्छ केला, सगळं केला. पण अशा ह्या गोष्टी होतात. पूर्वापार वस्तू असतात त्या अशा गाडल्या जातात. आणखीन एक गंमत तुम्हाला ह्या चांदीच्या भांड्याचीच सांगते. अगदी आम माझ्याच बाबतीमध्ये झालेली. माझ्या मुलाची मुंज होती. तर आपल्याला आपण जरी कार्यालयात कार्यक्रम केला तरीसुद्धा आपलं एक ओवाळायचं ताट आपण घेऊन जातो, चांदीचं ताट, त्याच्यात दोन फुलवाती, न हे काय निरांजन, असं आपलं ता चांदीचं आपण घेऊन जातो, एक तांब्या घेऊन जातो, एक भांडं घेऊन जातो. आणि मग ते एक पिशवीमध्ये आपण ठेवलेलं असतं ते सर्व. तर ते <clears throat> सगळं ओवाळायचं साहित्य जे होतं ते घेऊन गेलो होतो. <laughs> आणि नंतर स्वतःची कार होती, मग त्यामध्ये भराभर भराभर सगळं साहित्य ठेवलं. कार स्वतःचीच होती, त्यामुळे काय प्रश्न नव्हता. ड्रायव्हिंगसुद्धा स्वतःच करणार होतो, तर त्यामुळे असं काही टेन्शन नव्हतं. सगळ्या वस्तू आणल्या, भरल्या कार्यालयातून. आणि मग त्याच्यानंतर सगळं वस्तू बाहेर काढल्या, सगळं झालं. आणि पुढे जवळजवळ महिना दोन महिन्यानंतर लक्ष म्हणजे नंतर आपण बऱ्याच गोष्टी विसरून जातो गडबडीत. मग घरात म्हाताऱ्या बायका असल्या ना तर त्यांच्या सगळ्या गोष्टी चांगल्या लक्षात असतात. आपल्या ह्या वयातमधलं जर असे असंच ते असंच असतं ते. तर बाबा नंतर मग ती गाडी सर्व्हिसिंगला आम्ही सोडली. गाडी <laughs> सर्व्हिसिंगला सोडली तर त्याच्या त्यानं मग फोन केला की तुम्हाला माहिती आहे का या गाडीमध्ये काय आहे? तर काय म्हटलं, नाही काही नाही, काही नाही, काय काही नाही, विशेष काय असते गाडीमध्ये, काय असते, आपल्या पाण्याच्या बाटल्या असतात, नॅपकिन असतात, एखादी चमची चमचा असतो, <laughs> असलं काहीतरी प असलंच असतं ना आपल्या घरातल्या वस्तू सगळ्या त्याच्यात पडलेल्या असतात गाडीमध्ये. गाडी म्हणजे काय आपलं अगदी स्टोअर रूम झालेली असते. तर असेल काहीतरी. मग त्यांना ती पिशवी दिली पाठवून आणि तो म्हणला, हे बघा ह्याच्यात काय आहे. <laughs> तर त्याच्यामध्ये ते चांदीचे तामण, दोन निरांजन, तांब्या, भांडं सगळं त्याच्यात होतं. तर अशी ही गंमत. आपण एखाद्या कार्यक्रमामध्ये गेलो की नाही की हे हमखास होतं, कारण की ते ना एका साध्या पिशवीत घातलं होतं. आणि ही भांडी ही अशीच असतात. सोनं चांदीच्या ज्या भांड्या असतात ना, ह्या भांडी किंवा वस्तू असतात ना, ह्या अशा साध्या कापडी पिशवीत, अशा पिशवीत ठेवलेल्या असतात की कुणालाही कळू नये की त्याच्यामध्ये काहीतरी महत्त्वाची वस्तू आहे. आणि अशीच ती ठेवलेली असते. त्यामुळे ती इकडं तिकडे ठेवली गेली तर कुणाचं लक्षही जात नाही. तसंच ते काहीतरी झालं होतं. तर अशाच कुठल्या तरी एखादा, आणि ती सगळी ती पिशवी होती ती कुठली होती माहिती का, पूर्वी ती <clears throat> म्हातारी लोकं अंडरपॅन्ट वापरायची ना चट्ट्यापट्ट्याच्या, तर तसलं त्याच्या तसल्या <coughs> पूर्वी कसं होतं की त्या चट्ट्यापट्ट्याच्या ज्या चड्ड्या असायच्या पुरुषांच्या, तर त्याच्या दोन पायाच्या दोन बरोबर हे व्हायच्या, काय पिशव्या व्हायच्या. आणि तशा पिशव्या असायच्याच, प्रत्येकाच्या घरामध्ये असायच्या. अजूनसुद्धा माझ्या घरामध्ये, माझ्या आईच्या घरामध्ये आहेत पडलेल्या तशा पिश त्या पिशव्या. तर मग तशा त्या पिशवीत असणार आणि त्याला ती असं गाठ बांधायची आणि ठेवायचं असं कोंबून कुठेतरी, म्हणजे कुणाला कळूच नाही, कुणाचं लक्षही जाऊ नये, अट्रॅक्टिव्ह दिसत नाही, त्यामुळे कोणी बघायला पण जात नाही. तर असं ते काहीतरी झालं होतं. पण असं ते आम्हाला आमच्या गाडीमधलं <laughs> ती वस्तू मिळाली होती. आणि ह्या वस्तू आपण कधीतरीच बाहेर काढतो, म्हणजे काहीतरी सणावाराला, दिवाळीला, गणपतीला एवढंच बाहेर काढतो. इतर वेळेला आपण त्या लॉकरलाच ठेवलेल्या असतात. तर त्यामुळे आपल्या नंतर ते लक्षात पण राहत नाही. कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण घेऊन गेलो होतो, आणून ठेवायला पाहिजे होतं. तर अशी ही सगळ्या ह्या गमती जमती मला तुमच्याशी बोलायच्या असतात. असे प्रसंग तुमच्याही आयुष्यात खूप सारे घडत असतात. ह्या असे सारे जे प्रसंग घडत असतात ते तुम्हीही छान छान शब्दामध्ये लिहित जा. हे एकमेकांचे प्रसंग एकमेकांना सांगणं वगैरे हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या स्त्रियांना बायकी गप्पा फार महत्त्वाची आहे, चर्चा फार महत्त्वाची आहे. तुमच्यापैकी काही काही जणं म्हणतात की नुसतीच बडबड आहे, वायफळ आहे, येऊ आहे, तेऊ आहे. ज्यांना गप्पा मारता येत नाहीत किंवा ज्यांना गप्पा आवडत नाहीत त्यांनी शिका आमच्या ह्या चॅनलमधनं गप्पा मारायला आणि त्यातून आनंद कसा मिळवायचा. मी तुम्हाला अजिबात असं म्हणून नाही म्हणणार नाही की तुम्ही आमच्या गप्पा ऐकू नका वगैरे. नाही नाही, आमच्या गप्पा ऐका. कारण जसं जसं तुमचं वय होईल तसं तसं सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला असं वाटतं की मला नाही बाई साड्याबद्दल गप्पा मारायला आवडत, मला बाई दागिन्यांबद्दल गप्पा मारायला आवडत नाही, असं आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये आपला मेंटॅलिटी असते, सिम्पल लिव्हिंग आणि हाय थिंकिंगवाली अशी असते. आणि हळूहळू हळूहळू जसं आपलं वय वाढायला लागतं, अनुभव आपले म्हणजे पुढे जायला लागतात, ज्या भरपूर सारे अनुभव जमा होतात आणि वय वाढायला लागतं, त्यावेळेला आपल्याला हळूहळू वाटायला लागतं की नाही, खूप सामान्य जीवन जगणं आपल्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. काही काळात आपण, काही वेळेला आपण आपल्या ऑफिसमध्ये, आपल्या कामामध्ये एक्स्ट्रॉर्डिनरी असतो, हुशार असतो, त्यामुळे आपल्याला असं सर्वसामान्य सर्वांच्यामध्ये मिसळायला काही वेळेला आवडत नाही विशिष्ट काळात. पण नंतर मात्र मी तुम्हाला न नक्की सांगेन की कितीही तुम्ही असामान्य असा, पण शेवटी तुम्हाला सर्वसामान्य बनूनच जगावं लागेल वयोमानानुसार. आणि हे कुणालाच चुकलेलं नाही आहे. तुम्ही जर का असामान्य समजून स्वतःला जगायला जाल, शिष्टो घमेंडी वगैरे वगैरे, तर तुम्ही एकटे पडाल आयुष्यात. आणि तुम्हाला जगाबरोबर जायचं आहे तर जग हे खूप सामान्यच आहे, सामान्य लोकांचं आहे आणि आपण त्यांच्याबरोबरच गेलेलं कधीही चांगलं. आयुष्य जगायचं आहे आपल्याला आणि ते आनंदाने जगायचं आहे, एकलकोंडेपणाने जगायचं नाही आपल्याला.
कारण एकलकोंडेपणाने जर का तुम्ही जगायला गेलात तर मग आयुष्यात तुम्हाला खूप नकारात्मक विचार तुमच्या भोवती निर्माण होतात. तुम्ही जगातही बऱ्याच नकारात्मक गोष्टी बघायला लागता, किती महागाई वाढली आहे, किती भ्रष्टाचार वाढला आहे, आमच्या वेळी असं नव्हतं, तसं नव्हतं वगैरे वगैरे. पण सगळ्यांच्यात मिळून मिसळून राहाल तर तुम्हाला असे विचार करायला वेळच मिळत नाही. बघा, असामान्य बनून राहण्यापेक्षा सर्वसामान्य बनून राहणं कधीही चांगलं आणि ते सोपं नाही आहे.